Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माधवीताई नरेश जोशी यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार जाहीर. स्वराज्य लेकीचं, साम्राज्य ऐकीचं. राजमाता जिजाऊ मासाहेब अखंड हिंदुस्थानची जननी, स्वराज्य माता, जिच्या आशीर्वादाने आज संपूर्ण हिंदुस्थान समता, बंधुता आणि ऐक्याने नांदत आहे. याच जिजाऊच्या विचारधारेने प्रेरित होऊन समाजासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून देत जनतेचा विकास साधणे या उदात्त हेतूने कार्यरत असणारे एकमेव प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सौ माधवीताई नरेश जोशी यांना नुकताच राजमाता जिजाऊ पुरस्कार जाहीर झाला आहे. नेहमीच ताईंचे कार्य वृद्धिंगत होत जाणारे असू देत. स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंती उत्सवानिमित्त जिजाऊ पुरस्काराचे आयोजन मातृतीर्थ पाचाडगड किल्ले रायगड येथे शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. या कार्यक्रमात जिजाऊ पुरस्कारार्थी सन्माननीय सौ माधवीताई नरेश जोशी यांना विशेष गौरविण्यात येणार आहे. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, कर्जत.
नमस्कार. आज खरंच आनंद होतोय की एवढा मोठा पुरस्कार मला मिळत आहे आणि अं, जिजाऊ त्यांच्याबद्दल बोलणं, आपण एवढे मोठे झालेलो नाही आहोत, पण त्यांचा आशीर्वाद मला आज मिळत आहे आणि तो जो मला पुरस्कार आहे तो पुढे मला घेऊन जाणारा आहे आणि भविष्यात त्यांच्या विचाराने त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जी काही कामं आहेत ती मी करणार आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे की याच्यासाठी माझं नाव घेतलेलं आहे आणि हा पुरस्कार मला मिळत आहे. पुढे अ, आयुष्यामध्ये आणि माझ्या राजकारणाच्या वाटेवरती चालताना हा पुरस्कार मला नक्कीच सार्थक ठरेल आणि या पुरस्काराचं नाव किंवा आऊसाहेबांचं नाव जे अ, कुठेही खाली जाणार नाही, असं काम माझ्याकडून कधी होणार नाही आणि नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
जय जिजाऊ. अं, किल्ले रायगड मातृतीर्थ पाचाड येथे यावर्षी बारा जानेवारीला जिजाऊ पुरस्कारांचं आणि जिजाऊ जयंतीचं भव्य दिव्य असं ऐतिहासिक आणि शासकीय इतमामामध्ये कार्यक्रम होणार आहे. असंख्य महाराष्ट्रातून शिवप्रेमी ह्या कार्यक्रमाला मासाहेब जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात. ज्या मासाहेब जिजाऊंनी दोन छत्रपती घडवले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, तसंच त्यांचाच आदर्श घेऊन छत्रपती ताराराणी महाराणी यांनी सुद्धा या देशाचं भविष्य आपल्या हातामध्ये घेतलं होतं. तर अशाच महाराणी ताराराणी यांच्या सन्मानार्थ मासाहेब जिजाऊंच्या जयंती दिनी ताराराणी ब्रिगेड संघटनेतर्फे मासाहेब जिजाऊ पुरस्काराचं आयोजन दरवर्षी होत असतं. या जिल्ह्यामध्ये रायगड जिल्हा हा अतिशय ऐतिहासिक आणि पारंपरिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची राजधानी इथे आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी या पुरस्कारासाठी पुरस्कार्थी म्हणून आपल्या सोबत आहेत माधवीताई जोशी. यावर्षी आपण ह्या जिजाऊ जयंतीचा जो पुरस्कार आहे, मासाहेब जिजाऊ पुरस्कार सन्मानाचा, तो आपण माधवीताई जोशी यांना देतोय. कारण गेली दहा बारा वर्षे आपण पाहतोय सातत्याने बहुजन समाजापर्यंत पोहोचणारं असं महिलांचं एक धाडसी नेतृत्व आणि कोणत्याही परिणामांना न घाबरता शासन दरबारी अनेक महिलांचे प्रश्न त्यांनी निर्णयास लावलेले आहेत आणि अनेक बहुजन हितासाठी त्या आज या रायगड आणि मावळ भागामध्ये आपल्याला सातत्याने रात्रंदिवस फिरताना दिसत आहेत. तर त्यांच्या या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन आमच्या संघटनेतर्फे आज त्यांना आपण हा पुरस्कार घोषित केलेला आहे. तसं त्यांचं निवडपत्र संघटनेच्या सोबत आमच्या ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा कविता खोपकर, प्रदेश अध्यक्षा मेघा मोरे, वर्षा मोरे रायगड जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांचं अभिनंदनीय निवडपत्र दिलेलं आहे. येत्या बारा जानेवारीला मासाहेब जिजाऊंच्या समाधीस्थळी पाचाड येथे सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात होणार आहे. तमाम शिवप्रेमींना मी आवाहन करते की ह्या ऐतिहासिक क्षणा क्षणाचे आपण साक्षीदार व्हा आणि ह्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहून माधवीताई जोशी यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.